सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ माणिकवाडा, मी माया अरुणराव फुलकर सादर करीत आहे महात्मा ज्योतिराव फुले यांची अखंडादी काव्यरचना. जप अनुष्ठाने पाऊस पाडिती, जप अनुष्ठाने पाऊस पाडिती, आर्य कमरती जळावीन, आर्य कमरती जळावीन, जप अनुष्ठाने पाऊस पाडिती. जळात बुडता घटांगळ्या खाती, प्राणास मुक्ती तळी बसे. जळात बुडता घटांगळ्या खाती, प्राणास मुक्ती तळी बसे. फुगुनी यावर जळी तरंगती, मजाते दाविती मृत्यू लोकी. अज्ञानी शूद्रात भूदेव बनती, अज्ञानी शूद्रात भूदेव बनती, भिक्षा का मागती ज्योती म्हणे, भिक्षा का मागती ज्योती म्हणे. जप अनुष्ठाने पाऊस पाडिती, आर कमरती जळावीन, आर कमरती जळावीन, जप अनुष्ठाने पाऊस पाडिती. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.